Is everything planned? हा, सगळं रेडी आहे? ओके. नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ताच आमच्या सगळ्यांचा जॉब सुटला आहे आणि आता आम्हाला गाठायचे गावाकडली मिसळ, कारण की तिथं एक फेअरवेल पार्टी आहे केदार सरांची आणि ते अटेंड करायचं आहे आम्हाला. तर केदार सर हे आमचे सिनियर होते, तीन वर्षापासून आम्ही एकत्र काम करत होतो. अं, खूप भारी असे सिनियर होते, पॉझिटिव्ह वगैरे, आणि चांगले सिनियर असणं टीममध्ये किती इम्पॉर्टंट आहे हे सगळ्यालाच माहीत असेल जे वर्किंग आहेत प्रोफेशनल्स. तर अ, सध्या आम्ही वेट करतोय आणि आमची काही मित्रमंडळी आली तर फटाफट जाईन गावाकडच्या मिसळला. तर जेवढं प्रॉपर रेकॉर्ड करता येईल मी तेवढं प्रॉपर रेकॉर्ड करेन. बिहारी बाबू, <laughs> कुठं चालला रे आपण? फेअरवेल फेअरवेल पार्टीला चालले, पण थोडंसं दुःख आहे मनामध्ये, कारण की एवढे बरे सिनियर सोडून जात आहेत आपल्याला.
जास्त दुःख तर तेव्हा होईल
हा, <laughs> बोलती बंद का बे का?
जेव्हा दीपक सर आणि कौशिक सर आम्हाला जास्त फेअरवेल.
आ, राहू द्या राहू द्या, कट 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 कट. सध्या आम्ही आलोय मॉन्जिनीज मध्ये केक आणायला. तर एक मस्तपैकी केक सिलेक्ट करूया. मलाही दोन पडल्यात पसंत, होय, दोन वरचून खाल्लं. तर फायनली केक घेतलोय. तर चॉकलेट फ्लेवर फ्लेवरचा केक घेतलोय आम्ही. तर I hope सगळ्याला आवडावं. नाही आवडला तर मला नावं ठेवतील साले सगळे. <laughs> हॅलो सर, केक खालो सर. हाय सर. असं नाही, जाने नहीं देंगे तुझे सर. नाही सर, हे धोका आहे सर, नाही बर का असा. बघा, केक आणलोय, पण I hope सगळ्याला आवडावं. त्यावेळेस जरा दरवेळेस आहे ना ते हे फ्लेवर आपला काय काजू कतली वगैरे असला आणतो, त्यावेळेस चॉकलेट फ्लेवर आणलंय. तर I hope आवडावं सगळ्याला. हा, तुम्हाला लय माहिती आहे ना कोणता फ्लेवर बेस्ट आहे. नमस्कार, राम राम, स्वागत आहे तुमचं. सर कोण आले बघा, सर सुजित आले, सुजित. या या या. अच्छा आहे ना? वा वा वा, खरं आहे ना? खरं तर हा केक व्हॅलेंटाईनचा केक आहे, पण आता काय तुमची व्हॅलेंटाईन कुठं आहे? सगळ्यात अगोदर तुम्ही सोडून चालला तर आम्हाला थोडे इन्स्पिरेशन नाही.
आनंद झालाय. अरे तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटलं.
आनंद यांना झाले, आनंद यांना झालाय. तर थोडं आम्हाला इन्स्पिरेशन शब्द जरा बोला आम्हाला.
हीच आणि जे काही मी राहिलेले नट फिरून नटे बिटे दिले ते वापरा.
सगळ्या सिनियर ज्युनियरनी सगळ्या सिनियर ज्युनियरनी सपोर्ट केलाय, त्याच्यामुळंच पेम्स मी व्यवस्थित करू शकलो.
सिरियस सिरियस.
आणि सिनियर आमचे सगळ्या गोष्टीत सपोर्ट करणारे, त्यांचा घे फोटो बाबा. आणि खुद सम्राट भगवान पवार,
स्वतः आओ सर, नाही आलं, नाही आलं.
स्वतः मी स्वतः सम्राट पवार सर.
ज्वलंत ज्वलंत धगधगती मशाल,
आई कुठे पळा आता?
त्यांच्यापाशी गेली सहा सात वर्ष आहे सोबत. सो प्रत्येक गोष्टीत सुखदुःखात सगळ्यात सहभागी होतात तुम्ही लोक. आणि अशीच आपली कंपनी सोडून पण अशीच बाहेर पण ओळख वगैरे राहू दे, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू. आणि बेस्ट ऑफ लक तुमच्यासाठी.
सर तु, सर तुम्ही आम्हाला लक्षात ठेवा म्हणजे झालं. आम्ही काय आहे दहा पंधरा वर्ष अजून.
फोन केला तर उचला फक्त.
जो नंबर दिलाय तो चालू आहे का?
इश्यू सोडून सगळ्यासाठी फोन करू शकता
जो
इशू इशू साठी काय करणार?
जो नंबर दिलाय तो चालू आहे का?
आणि तुम्ही कुठं भविष्यात कुठल्या कंपनीत गेला माझा पण रेफरन्स द्या.
पण ही तर कॉमेडीची गोष्ट. खरं तर हे सिनियर लय सपोर्टिव्ह, म्हणजे मी जेवढं बी यांच्यासोबत काम केलो तर खरं लय सपोर्टिव्ह. मी म्हणेल की चाणक्य होते ना, तरी चाणक्य खरं. कारण की ना, फॉर एक्झाम्पल माझं एक ज- अं, उदाहरण देतो. दहा मिनिट जर मला सांगितलं की दहा मिनिटानंतर मी विसरून जातो. यांना एक गोष्ट सांगितलं का तुम्ही एक महिन्याने विचारा, लगेच त्यांना आठवण येते. म्हणजे खरं इतकं शार्प दिमाग आहे आणि बरोबर आपली एनर्जी कुठं घालवायला पाहिजे हे बरोबर यांना माहिती आहे. तर सर, तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप अभिनंदन. तर आता केक कापूया, चला.
काय म्हणायचं?
काय नाही म्हणायचं.
Happy birthday dear
दीपकला
तुमचा अगोदर, मी का अगोदर तुमचा हो.
तुम्हाला चालतो जरा जरा. अरे नको बस.
चार त्याला काय मर्दा.
चांगलं आहे केक, केक चांगला आहे.
कौशिक को दो रे बाबा, उसको कैलोरी ज्यादा चाहिए.
आणि आता
सेम सुटाने केक लय भारी आहे, केक लय भारी आहे.
आणि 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 ज्यांच्या हाती ए थांब, आता ज्यांच्या हाती शस्त्र देऊन चाललोय
वा वा. मला कोणाच्या शिव्या मिळणार नाही.
प्रेम शान बान शान.
भावी कार्यकर्ते.
चला घ्या, आपल्याला बाहेर जायला घ्या.
नाही चारा ना, चारू दे सर.
ए,
चारा. अहो सर, चारा सर, दीपक सर या.
ए बस बस
नाही, नाही, चारा सर या.
दीपक सर.
ग्रुप टाकायला फोटो काढ आपल्या पेमच्या ग्रुप ह्याच्या ग्रुप टाकायला.
अरे कोण तुझा आहे?
ए फोटो काढा फोटो. ए, ए. वा वा Sujit वा.
Thank you thank you thank you. बसा आता.
पण अजून लवकरच, होय लवकरच तुमच्या लग्नात भेटू. हा, आठवण.
ते मागच पूर्ण झालेस पण तू काय मनावर घे.
आ, फक्त फक्त आवतन द्या.
आपल्या गावाकडची पोरगी द्यायला नको मग.
नाही नाही, आमच्याकडली का आम्हालाच मिळणार, तुम्हाला कुठली देव? हा, नाही नाही, आम्हालाच मिळणार, तुम्हाला कुठून देव?
हा.
आ. ए, नाही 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 नाही, परत आला. ए सुमित आला, सुमित, ए सुमित आला. ऐक ऐक सुमित, सुमित, सगळे ते मनोगत व्यक्त करायला येतं.
आता ते बोलतोय.
तर आता त्याचं झालंय, परत त्याचं मनोगत घेणार आहोत. तुला काय मनोगत व्यक्त करायचं असेल तर तू करू शकतोस.
व्हिडिओ काढत असेल तर तुलाच राहू दे.
जाऊ दे, अं, त्याचा इंटरेस्ट नाही, तूच बोल. बरं, परत बोल, चल.
आता तुम्ही
अरे बोल की, लाजू नको. काय बोल बोल.
नाही नाही, खूप चांगले आहेत, खूप चांगले गाईड करतात.
अरे तुझ्या स्टार्टिंग पिरियड मध्ये यांचा लय तुला सपोर्ट मिळालाय. हम्म? जेव्हा इश्यू मध्ये वगैरे होता आणि स्टार्टिंगला आपल्याला एवढे इश्यू बद्दल वगैरे काय माहित नसते, आणि त्या पिरियड मध्ये आपल्याला एखाद्या सिनियरचं मदत लाभणं खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणजे खूप हेल्पफुल. बघा किती भारी आहेत सर, एवढे भारी सर चालू सोडून चालत आम्हाला. सर सगळ्यात जास्त तुम्ही केदार सरांसोबत होते, तर आज या मोमेंटला ते सोडून चालत आपल्याला.
हाय. हो, नक्की. पहिल्यांदा केदारला त्याच्या भविष्यासाठी पहिल्यांदा केदारला त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि तुमचं मनोगत थोडं. धन्यवाद.
केदारला केदारबद्दल बोलायचं झालं तर केदार आणि मी एकत्र जॉईन आहोत.
हे थोडं थोडं शांत बसा की, थोडं शांत बसा. हा,
केदार आणि मी एकत्र जॉईन आहोत. केदार मला सिनियर आहे एक महिन्याचा एम एस एन टीममध्ये.
अच्छा.
आम्ही एकाच भागातले आहोत, एकत्र रूममेट. गेली सहा वर्ष झालं आम्ही एकत्र होतो. मित्र, मैत्री सोडून सहकारी सर्व काही आम्ही एकत्र होतो. केदारनं म आता केदारच्या टॅलेंटबद्दल बोलायला गेलं तर केदार पहिल्यापासून खूप हुशार. सॉफ्टवेअरबद्दल किंवा टेक्निकल नॉलेज, त्याला ग्रॅस्पिंग पॉवर त्याची खूप चांगली आहे. आम्ही एकत्र काम करत असताना भरपूर वेळा ते मला दिसून आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मित्र म्हणावं तर आम्ही पाच साडेपाच वर्ष झाले एकत्र आहे. त्यामुळे ती आमची मैत्री प्र प्रत्येक सुखदुःखात आम्ही कायम साथ आहोत, म्हणजे एकत्र आहोत.
रूम पार्टनर म्हणल्यानंतर म्हणजे कामावरती कलिग पण आणि रूम पार्टनर पण, म्हणजे अक्षरशः चोवीस घंटे एक साथ.
का हा कामावरती कली असं एकत्र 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 नेहमी आम्ही एकत्र, प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही एकत्र होतो.
<laughs> हा,
भरपूर गोष्टी त्यांनाही मला मदत केलेली आहे. भरपूर गोष्टी त्याच्याकडून शिकत आलेलो आहोत, इथनं पुढे बी शिकायचे आहेत आम्हाला.
पण लवकरच आपण त्यांच्या लग्नाला भेटू.
हो हो नक्की.
<laughs>
केदारनं आम्हाला सांगितलं तर नक्की आम्ही सर्व एव्हीएल टीम घेऊन त्याच्या लग्नाला नक्की जाऊ.
नक्की आम्ही जाऊ, जाऊन राडा करू.
हो, नक्की नक्की नक्की. फक्त केदारनं आम्हाला बोलवलं पाहिजे, हीच इच्छा आहे.
हा, नाही बोललो तरी पण जाणार. <laughs> सगळ्याला माउंटेन ड्यू, डर के आगे जीत है. मी सांगितलंय कॉफी, मला coffee. Best of luck, best of luck.
नक्की नक्की. आता वाटेला जाताना बघितलं.
एवढं कोयलून एवढं लांब आलो तुम्ही ह्या सेलिब्रेशनसाठी, त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचं. तर सर जॉब करून आले तर या सेलिब्रेशनसाठी आणि आता आम्ही निघालोय घराकडं. तर बऱ्यापैकी सेलिब्रेशन झालं आणि थोडे इमोशनल झाले होते सगळे, पण त्याच्या भावी आयुष्यासाठी आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. तर बाय सगळ्यांना. तर अं, हा व्लॉग कसा बनला माहीत नाही मला, पण भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर खूप जण आणि मिसिंग होते अं, या पार्टीसाठी, पण अं, चला आम्ही अं, लय गडबडीत हा प्लॅन केलेला. तर भेटतो तुम्हाला नवीन अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तर सध्या अनुसोबत मी जातोय घरी. तर अं, गाडी दाखवू शकतो, पण सध्या तू गाडी चालवलास, मी नाही दाखवणार.
माझी गाडी दाखवू शकतो.
तर मित्रांनो, बाय बाय बाय.
गाडी भारी आहे आपली. मला नको दाखवू.